ज्यानं केलाय दंगा असा मुंबईकरांचा मिलिंद शेट यांचा भुंगा, जो मित्रांनो घाटावरती विठ्ठलांच्या दावणीला असतो, तो आज नक्की कोणत्या मैदानामध्ये आला आहे? मैदानामध्ये नाना दाखल झालेत भुंगाला घेऊन. तर मित्रांनो, आज आदतचं मैदान पार पडते वासुंदी फाटी या ठिकाणी आणि या मैदानामध्ये मित्रांनो भुंगा आपल्याला पाहताना नाही दिसणार. त्याचबरोबर मित्रांनो, असं अजून एक मैदान पार पडते बोरकवडी खटाव या ठिकाणी, भव्य दिवस बिनजोडचं मैदान आणि याच मैदानात आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना दाखल झालेत आणि त्या विठ्ठल नानांसोबत भुंगा देखील दाखल झाला आहे. नक्की कोणासोबत पळेल, शर्यत क्रमांक किती आहे ते तर अजून काय समज नाही, पण नक्कीच मित्रांनो जेव्हा अपडेट येईल शर्यत क्रमांक किती आहे आणि कोणासोबत पळेल तेव्हा नक्की तुमच्या पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेनच. पण आज भुंगा दाखल झाला आहे बोरकवडी या ठिकाणी. मित्रांनो, तुमचं मत काय, भुंगा नक्की कोणासोबत पळेल आणि बिनजोडचा मानकरी होईल का? कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.